बाळूमामाच्या नावानं चांग भलं, मरगुबाईच्या नावानं चांग भलं. तर नमस्कार मित्रांनो, आज आपण चाललेलो आहे मरगुबाईच्या मंदिराकडे. बाळूमामाने जिथे शेवट आलते भेटायला ते मरगुबाईच्या मंदिरामध्ये मरगुबाईला भेटायला आलते. तिथं आज आपण जाणार आहोत मरगुबाईच्या मंदिरामध्ये. चला आपण जाऊया आदमापूरमधल्या मरगुबाईच्या मंदिराकडे, श्री मरगुबाई देवालयाकडे. इथे बाण दाखवलेला आहे बा, ह्या दिशेने सरळ पुढे जायचं आपल्याला. Satyavan Namdev Javir and family या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. बघा पुढे एक बाण दाखवलेला आहे मरगुबाई मंदिराकडे. तर ह्या दिशेने आपण सरळ पुढे जाणार आहोत. पुढे गेल्यानंतर अजून एक तुम्हाला बाण दिसेल मरगुबाई देवालयाकडे. तिथून अजून पुढे सरळ जायचं आपण. हे आहे आदमापूर गाव. आदमापूर गावमधलं मरगुबाईचे मंदिर आणि तिकडे चाललेलं आहे आपण. बघा इथे एक बाण दाखवलेला आहे मरगुबाई देवालयाकडे. या सरळ दिशेने जायचं, जिथं बाण दाखवलं आहे ते बाण दिशे दाखवलेल्या दिशेने सरळ पुढे जायचं. बघा या अनेक भाविक भक्त दर्शनासाठी जाऊन आलेले आहेत. बघा इथे चाललेले आहेत अनेक भाविक भक्त. बघा इथे एक बोर्ड दाखवलेला आहे श्री मरगुबाई देवालयाकडे आणि बाण दाखवलेला आहे सरळ पुढे. चला आपण जाऊया बाण दाखवलेल्या दिशेने सरळ पुढे. पुढे आल्यानंतर अजून एक बाण दाखवला आहे. तुम्हाला रस्ता दाखवण्यासाठी इथं बऱ्याच ठिकाणी बाण दाखवलेले आहेत मरगुबाई देवालयाकडे जाण्याचा मार्ग. आणि आपण चाललेलो आहे मरगुबाईच्या देवाकडे. आणि इथं अनेक स्टॉल लावलेले आहेत. बाळूमामाच्या नारळापासून बनलेलं तेल, नारळ फोडण्यासाठी नारळ, अगरबत्ती, कापूर अशा अनेक स्टॉल इथं तुम्हाला बघायला भेटतील. जाता जाता पूर्ण रस्त्यावरच आहे.
डायरेक्ट दोन.
बघा इथं अनेक स्टॉल आहेत. बाळूमामाचे फोटो वगैरे इथं स्टॉलमध्ये भेटतात. जय बाळूमामा. इथं दर्शन कमान आहे बघा, सहर्ष स्वागत करीत आहे विद्या मंदिर आदमापूर.
आता युट्यूबवर
आणि इथं ह्या कमानीमधून आत जायचं आहे. इथं आहे शाळा विद्या मंदिर.
कोणाला होतं की होतं की यार, लय जुना आहे.
हो, बाळूमामा लय पालखी, लय पालखी आहे.
चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आता आपण पोचलेलो आहे मरगुबाईच्या मंदिरापाशी. हे वासुदेव आहेत बघा मंदिराच्या समोरच. चला आपण आज जाऊया मंदिराच्या आतमध्ये. इथं घंटा वाजवायची आणि इथून पुढे जायचं. आणि ही बाळूमामाची गादी. बाळूमामा शेवटच्या वेळेस आलते तेव्हा इथे बसले होते. आणि इथं माणसं कल कौल लावतात, भाविक भक्त रुपया उभा करून कौल लावला जातो. ज्याची मनाची इच्छा पूर्ण होत असेल तर कौल रुपया उभा राहतो. आणि हे आहे मरगुबाईचं जुनं मंदिर. पहिल्या ज्यावेळेस बाळूमामा होते तेव्हाचं हे मंदिर आहे. बघा हे बाळूमामाचे. शेवटी ज्यावेळेस बाळूमामा आदमापूरला आलते त्यावेळेस पहिले इथं आलते मरगुबाईला भेटण्यासाठी. आणि मरगुबाई ही बाळूमामाची बहीण म्हणून ओळखली जाते. हे मूर्ती आहे बघा मरगुबाई देवालयाची, सुंदर अशी मरगुबाईची मूर्ती. आणि हे आहे मरगुबाईचं मंदिर बाहेरच्या साईडनं. आणि मोठा असा परिसर आहे शाळेचा. शाळेपाशीच मरगुबाईचं मंदिर आहे. आणि मरगुबाईचं मंदिर आणि हे मोठा परिसर. आणि इथं अनेक पायवाऱ्या आलत्या. हे आमोशा आहे आज आणि आमोशासाठी भाविक भक्त आपली बाळूमामाची पालखी घेऊन दूर दूरवरनं भाविक भक्त आलेले आहेत. बघा हे एक आहे बाळूमामाची मूर्ती. ही पायवारीमध्ये आलेले भाविक भक्त आहे आणि त्यांनीच आणलेली ही मूर्ती आहे. तर व्हिडिओ कसा वाटला हे.